नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं Tasty Chav With Kavitaमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि स्वादिष्ट असं सुक्कं पातळ मटण. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मटण मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किलो मटण घेतलेले आहे. तर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर आणि मटण मसाला एक अर्धा चमचा टाकून आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला एक अर्धा तास झाकण लावून ठेवायचं आहे. आता आपण तर आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा तीळ, लवंगा, दालचीन आणि अर्धा चमचा धने हे सर्व आपल्याला आता चांगलं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. आता या ठिकाणी मी मोठे दोन आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे. तर त्यामध्ये तेल टाकून आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच थोडे आले आणि लसूण टाकलेले आहे. तर आता मसाला करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मी ओले खोबरे घेतलेले आहे, तुम्ही सुके खोबरेही घेऊ शकता. आता हे सर्व घालून आपल्याला चांगले बारीक करून मिक्सरला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. तर यामध्ये आपल्याला एक वाटी कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर आपल्याला ते मॅरिनेशन केलेले मटण टाकून आपल्याला एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि पाणी सुटायला लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी केलेलं वतायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. एक चार शिट्ट्या दिल्यानंतर आता चांगले मटण शिजलेलं आहे. तर आता आपण ते बाजूला काढून घेऊया. ते सुक्यासाठी आता मी मस मसाला भाजून घेऊया. जे वाटण केलं होतं त्यातला थोडा मसाला आता यामध्ये आपण भाजून घेऊया. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता चांगलं तेल सुटूसपर्यंत आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये बघत आहात त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर आता तेल चांगलं आपल्याला मसाल्याला सुटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे सुक्कं टाकून घ्यायचं आहे, मटणाचे पीस टाकून घ्यायचं आहे. तर आता झाकण लावून आपल्याला एक पाच मिनिटं याला चांगलं शिजू द्यायचं आहे.
चवीनुसार मीठ घाला. मीठ थोडं कमीच घाला कारण आधी आपण वापरलेलं आहे. आता बघा, बघू शकता आपलं सुक्कं मटण छान तयार झालेलं आहे. तर आता आपण आमटी करण्यासाठी मसाला भाजून घेऊया. चांगले तेल सुटूसपर्यंत आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. झाकण लावून एक दोन मिनिटं आपल्याला चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता मसाला आपला चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आपण जे मटणाचं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. आता चवीनुसार मीठ. एक पाच मिनिट आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे आमटी. तर बघा तयार झालेलं आहे आपली आमटी. तर वरून आपण थोडी कोथिंबीर टाकूया. तर तयार आहे आता आपलं सुकं पातळ मटण. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.